सिद्धी, त्याचबरोबर मोगलशाही या सर्व शाह्यांचा वरवंटा हा भारतभर जवळजवळ पाचशे वर्षे फिरत होता. व त्या ठिकाणी संस्कृती, आपल्या अस्मिता, आपल्या विचारधारा या सर्वांना त्या ठिकाणी तिलांजली दिली जात होती आणि आपला जवळजवळ धर्म देखील त्या ठिकाणी बुडवण्याच्या प्रक्रियेला त्या ठिकाणी त्यांना यश येत होतं. तर त्यावेळेला छत्रपती शिवरायांनी रायरेश्वरावरती शपथ घेऊन जो विचार सर्व मावळ्यांना दिला आणि बारा मावळातून जे काही लोक त्यांच्याशी जोडले गेले, मग कान्होजी जेधे असतील, बाजी पासलकर असतील, बाबाजी ढमढेरे असतील, आमच्याच पुण्याच्या पश्चिम परिसरामध्ये जावळीच्या खोऱ्यापासून तो पनन मा गुंजन मावळ, पवन खोरे या खोऱ्यातील सर्व घरांनी त्या ठिकाणी एकत्र जोडण्याचं काम छत्रपतींनी केलं आणि स्वराज्याच्या कार्याला त्या ठिकाणी सुरुवात केली. आणि हा जर प्रवास आपण पाहिला तर याच्यामध्ये शिवरायांच्या चरित्रातून खूप शिकण्यासारखं आहे. मी तर म्हणतो की छत्रपतींना पूर्ण आयुष्य सुख असं कधी काही मिळालंच नाही, कारण प्रत्येक सुखाच्या वेळेला एक दुःखाची झालर त्यांना प्रत्येक वेळेस मिळालेली आहे. म्हणजे प्रतापगडचं युद्ध झालं, अफजल खानाला मारला, ते काही त्या ठिकाणी सई बैराणी साहेबांचं निधन झालं. म्हणजे अशा प्रकारच्या खडतर आयुष्यामध्ये छत्रपती शिवरायांनी आपल्याला या जोखडातून सोडवलं. आज शिवरायांची जयंती साजरी करत असताना जसं आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की फक्त डीजे लावून किंवा फेटे बांधून, बुलेटचे आवाज काढून, रॅल्या काढून ती शिवजयंती कृपया साजरी करू नये, कारण शिवरायांचा विचार हा खूप मोठा होता. देश टिकला तर संस्कृती टिकेल आणि संस्कृती टिकली तर देश टिकेल. हे जे काही गणित आहे ते शिवरायांनी ओळखलं होतं आणि संस्कृतीचं रक्षण करण्याकरता म्हणजे आपली मंदिरं त्या ठिकाणी पाडली जात होती. तर अशा पद्धतीचं काम म्हणजे संस्कृती आणि संस्कृतीचे जे काही ठसे होते हे मिटवण्याचं काम. संस्कृती जर मिटवली की माणूस तो गुलाम होतो आणि विचारांचा गुलाम झाल्यानंतर त्या माणसाला कधीच उभारी घेता येत नाही. परंतु शिवरायांनी हा विचार सर्वांच्या मनामध्ये पेरला, रुजवला आणि आपण आज या ठिकाणी त्याची फळं चाखतोय. तर या ठिकाणी मला सांगावंसं वाटतंय, आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलं तर येसाजी कंकांचा वंशज म्हणून मला बोलवलं तर येसाजी कंकांविषयी थोडीफार माहिती सरांनी त्यांच्या सन्मानपत्रामध्ये दिलेलीच आहे. पण आवर्जून एकच सांगेल की छत्रपती शिवरायांच्या बरोबर स्वराज्याची शपथ घेतल्यापासून छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक, छत्रपती संभाजीराजांचा राज्याभिषेक आणि छत्रपती राजाराम महाराजांचं मंचकारोहण एवढा प्रदीर्घ काळ, जवळजवळ नव्वद वर्षाचं आयुष्य लाभलेले आमचे पूर्वज येसाजी कंक यांनी अफजल खान वध असेल किंवा शाहिस्ते खानावरचा हल्ला असेल, अवघ्या चारशे माणसांनीशी एक लाखाच्या फौजेच्या गराड्यात आपण जायचं आणि त्या ठिकाणी शाहिस्ते खान मारायचा, तो मारायचाच होता परंतु वाचला आणि त्याच्या हाताची बोटं तुटून तो पळून गेला. ती दहशत त्या ठिकाणी त्याला आपण निर्माण करू शकलो. आणि हे सर्व कार्य करत असताना छत्रपतींच्या खांद्याला खांदा देऊन सावलीसारखे भावाप्रमाणे येसाजी कंकांनी त्यांना साथ दिली. हा माणूस कधी लढाईमध्ये मारला गेला नाही, यांनी प्रत्येक लढाई ही जिंकलेली आहे. तर छत्रपतींच्या शब्दाखातर जेव्हा दक्षिण दिग्विजयची मोहीम होती तर हे मला आवर्जून सांगावं असं वाटतं की प्रतापगडच्या युद्धानंतर आपल्याकडं दोन सरनोबत असतात, म्हणजे असायचे मराठीशाहीमध्ये. सरनोबत एक घोडदळाचा असतो आणि एक सरनोबत पायदळाचा असतो. दहा शिपाई त्याच्यावरती एक हवालदार, चार हवालदार त्याच्यावरती एक जुमलेदार, दोन जुमलेदार त्याच्यावरती एक शंभरी, असे एक शंभरी याच्या अंडर दहा आहेत. असा तो एक हजारी सरदार, त्याच्यानंतरचा आहे तो पंचहजारी सरदार आणि सप्त हजारी सरदार हे स्वतः सरनोबत असतात. तर जवळजवळ एक लाखाच्या वरती सैन्य असतानापर्यंत पाच हजारांनी सुरुवात केली होती, पाचशे मावळ्यांनी सुरुवात केली होती छत्रपतींनी तोरणं घेताना. तर सव्वा लाख फौजेचं सरनोबत पद पायदळाचं त्यांनी राखलं आणि गनिमी कावा हा त्यावेळेला पायदळाने जगाला शिकवला, मुघलांनाही शिकवला, आदिलशहाला शिकवला, कुतुबशहाला शिकवला आणि आज इस्रायल देखील शिकतोय. तर या गनिमी काव्याच्या तंत्रामध्ये छत्रपतींच्या नीतीनुसार बहिर्जी नाईक व पायदळाचे प्रमुख या नात्यानं येसाजी कंक असतील, घोडदळाचे प्रमुख नेताजी पालकर होते, हंबीरराव मोहिते होते, प्रतापराव गुजर होते. तर याच्यात हे जे काही युद्धनीती मराठे तयार करू शकले याचा एक मला वंशज या नात्यानं एक सार्थ अभिमान आहे. आणि त्याच्यानंतरच्या काळात छत्रपतींचा कार्यकाळ म्हणजे निधन झाल्यानंतर त्यावेळेला स्वराज्य धोक्यात होतं, कारण सगळ्या आजूबाजूच्या सत्ता सत्तांनी आघाड्या उघडल्या होत्या. त्यावेळेला हंबीरराव मोहित्यांबरोबर येसाजी कंकांनी त्या ठिकाणी मोलाची भूमिका बजावली, कारण शिवरायांनी कदाचित त्यांना आधीच्या गुप्त चर्चा असतील, गुप्त बैठका असतील त्याच्यामध्ये सांगून ठेवलं असेल, कारण ती रणनीतीचा भाग असतो की मी गेल्यानंतर माझ्या नंतरचं काय. तर सेनापती या नात्यानं हंबीरराव मोहिते आणि येसाजी कंक यांनी ती भूमिका बजावली आणि राजाराम महाराजांचं त्या ठिकाणी आग्रह होता काही मंत्र्यांचा, परंतु यांनी आपल्या बळाचा वापर करून छत्रपती संभाजी महाराजांना त्या ठिकाणी राज्याभिषेक केला. आणि नंतरचा काळ आपण जाणतो की छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या प्रकारे आठ वर्षामध्ये जे काही लढाई केल्या आणि शत्रूला थोपवलं, त्याच्यामुळं आपली स्वराज्याची जी मुहूर्तमेढ रोवली होती छत्रपतींनी ती टिकू शकली.
बघितलं नाही मी.
आणि नंतरच्या काळामध्ये संभाजी महाराजांचं देखील घातपाताने त्यांनी पकडून त्या ठिकाणी खून करण्यात आला.
मिक्स केलं सगळं. हम्म, त्याच्यासाठी
त्याच्यानंतरच्या काळात देखील येसाजी कंकांचं वय झालं असताना राजाराम महाराजांचं त्या ठिकाणी त्यांनी राज्या मंचकारोहण केलं.
पूर्ण हम्म.
आणि नंतरचा जो धामधुमीचा काळ होता त्यावेळेला जिंजीला राजाराम महाराजांना त्या ठिकाणी हलवण्यात आलं.
पुढे शूटिंग
तीच पूर्ण जबाबदारी येसाजी कंक आणि त्यांच्या हाताखाली पिलाजी सनस आणि धनाजी जाधव, संताजी घोरपडे ही जी सर्व सेनापती मंडळी सर्व मावळे होते, हे हंबीरराव मोहिते आणि येसाजी कंकांच्या तालमीत तयार झाले होते. त्याच्यामुळे नंतरच्या काळात देखील ताराराणींना साथ देत असताना धनाजी जाधव, संताजी घोरपडे यांनी त्या ठिकाणी त्यांची भूमिका योग्यरित्या बजावली आणि त्या ठिकाणी औरंगासूर मर्दिनी ताराराणींनी हा जे काही संकट आलं होतं ते स्वराज्यावरती नव्हतं, ते पूर्ण भारतावरती होतं.
पहिला नंबर बघितला ना? हम्म. ते त्या टायमाला ते
आणि ते स्वराज्याचं संकट इथंच तुमच्या इथं जवळ गाडलं आणि त्याच्यामध्ये फक्त शिवविचार कारणीभूत होता. या ठिकाणी अनेक वक्ते बोलणार आहेत. आपण आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा यथोचित मान सन्मान केला, त्याबद्दल मी कंक परिवार तर्फे आपला सदैव ऋणी राहील. आणि असेच जे काही आज सत्कार मूर्ती आहेत अशी यांना आपण प्रोत्साहन देत राहा आणि बीड जिल्ह्यातून अनेक अशा रत्नांना बाहेर काढण्याचं काम आपण करत आहात. पवार सर, आपलं काम खूप मोठं आहे. मगाशी आपल्याशी.